चंदुलाल पाटील म्हटला तर नाही कोणाच्या दारावर गेला नाही कुठे काम केलं पहिली तुझ्या दारावर आली का कामाला तो म्हंटला बघेल मी काही त्याची सेवा तर ठेवेल त्याला कामाला महाराज सेवक पळत आला चंदुलाल पाटला जर म्हंटला त्या ठिकाणी राजे साहेब पंधरा दिवस झाले आपल्या पवित्र गोठ्यामध्ये असणारी गाय गो ती चारा खात नाही त्या गायीनं चारा खाला नाही अनेक आले पण कुणीच तिला त्या ठिकाणी चारा घातला पण त्या ठिकाणी कोणाच्या जाताना तिनं चारा खाला नाही बाळू मामा पळत पळत गेले हातामध्ये त्या ठिकाणी चाऱ्याची पिंडी घेतली महाराज घास घेतला थोडासा आणि त्या गोमातेच्या पुढे ठेवला आता मला सांगा तेहतीस कोटी देवांचा देव भगवान परमात्मा पंढरीश पांडुरंग परमात्मा तोच भोलेनाथ आहे तोच पांडुरंग आहे तोच कृष्ण आहे तोच राम आहे तोच एकच भगवंत आहे महाराज मग तो का ना ना ने ने त्या ठिकाणी आपल्या भक्ताच्या हाताने चारा नाही खाणार तेहतीस कोटी देव आहे त्या गायीनं पंधरा दिवस चारा खालेला नव्हता पण माझ्या बाळू मामाच्या हत्यात हातानं तेहतीस कोटी देव असणाऱ्या गायीनं सारा खाला ही माझ्या मामाची लिलाय आणि मग मामानं महाराज सेवेमध्ये रुजू करून घेतलं मामाच्या हातामध्ये काठी दिली गेली मामानं अंगावर धोतार परिधान केलं अंगावरती त्या ठिकाणी महाराज गोंगडीप घेतली आणि बाळू मामानं डोक्याला गोपीचंदाचा टिळा लावला पण रुद्र अवतारामध्ये असणारा शिवजी ऐका बरं मामाच्या दारात शिवाच त्या ठिकाणी मला नागाची लिला दाखवलेली आहे पण जिथे जिथे माझा मामा जाईल तिथे तिथे रक्षणासाठी साक्षात शिवाच्या गळ्यामधला सर्प जो आहे तो सर्प माझ्या मामाच्या संरक्षणाला होता ही लिला माझ्या मामाची होती विढाल विढ हातात काठी घेतली तोपर्यंत बाळू मामाची मेंढर नव्हती बर का महाराज तुम्ही मेंढर कुठून सगळं चरित्र सांगतो महाराज ऐका सगळ्यांनी महाराज ही मेंढी कोण्या मेंढीच्या पोटातून जन्माला आलेली नाहीये ही मेंढी कुठे गोठ्यात जन्माला आलेली नाहीये ही मेंढी कुठून जन्माला आली तुम्हाला सांगतो ऐका दादा बाळू मामाने काही दिवस लोकाच्या दारात जाऊन साकरी केली कसली मेंढी म्हणायची महाराज सोडून मामा, आता गाव मामा, मामा, गावस गाव मामा निस्ता उठला का देवाचं भजन झोपला का देवाचं भजन रात्रंदिवस पांडुरंगाचं भजन करतोय मग एक काम करा ना याला मी कुठेतरी कामाला पाठवलं पाहिजे कोणाच्या तरी सेवेमध्ये रुजू केलं पाहिजे पण पंधरा

रानात आले पण एक दिवस मामा पुण्याच्या राणामध्ये आल्यानंतर एक दृश्य वाईट प्रसंग मामाच्या जेवणात घडला गेला एक नाविन्यवती श्री मामाच्या समोरून सुकून नकळत मामाची नजर त्या माय मावलीकडे गेली आणि मामाचं अंतकरण भरून आलं बाळू मामा हातामध्ये महाराज काठी होती काठी बाजूला ठेवली अंगावरची घोंगडी बाजूला केली आणि बाळू मामा आपल्या अंत करण्याला विचारू लागला बाळू धनगर अरे तुला लोक देव मानतात तू भगवंत तू पांडुरंग अरे समोरची स्त्री तुझी आई आहे तुझ्याकडनं ही दृष्टीनं वाईट नजर पडते बाळू मामाला कळालं की आपण इथे चुकलो हातात चाबू घेतला महाराज आणि बाळू मामाने एवढा

पुण्याच्या राणातला तळ काढला पळ काढला मेंढक्यांच्या आणि मामा घरी ले। पवित्र पवित्र आईच्या पायावर डोकं टेकवलं सर्व आईला सांगितली आज आई। आज मी आज मी तुला सोडून जंगलात चाललो बाळू अरे असं करू नको पोरा का मला सोडून चाललास नाही आई आज मला इथे राहायचं नाही आज माझ्या बाळूच्या अंगाला झालेल्या जखमा आईनं पाहिल्या आईचं अंतकरण भरून आलं डसा डसा रडायला लागली पोरा तू अंगाला आईची माया ही असते बरे का ती आई आहे रडायला लागली बाळू मामानं आईच्या पायावर डोकं टेकवलं बापाच्या पायावर डोकं टेकवलं अंगावरती त्या ठिकाणी घोंगडी पांगरली डोक्याला रुबा सत्यवा म्हणते बाळप्पा परत येईल एका मला भेटायला बाळू मामा निघाले अरे रात्र सूर्य गेला म्हारे दिवसा मघून दिवस जाऊ लागले माझा बाळप्पा काय खाल्ला असेल माझ्या बाळून या विचारामध्ये आई रडायला लागली बाळू मामा बाबलीचा पाला घ्यायचे वरमडायचे तोंडात टाकायचे काटेरी फसावर झोपायचे आणि बक्ता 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 म्हारे चार दिवस मुक्काम त्या पवित्र जंगलामध्ये केला मामाच्या दारामध्ये मामाच्या त्या दगडावर बसलेल्या दगडावर पशु पक्षी यायचे नाग देवता यायचा मुख्य प्राणी हिंस प्राणी मामा जवळ त्या ठिकाणी बसायचे ज्यांची सर्व भूता त्या ठिकाणी भूतलावरती पशु पक्षावर ज्याची सत्ता होती त्यांचं नाव बाळू मामा मामाय विढाल